बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चालले हे श्री सचिन संकुलवार सर, मदनी गाव आहे, तालुका सेलू, जिल्हा वर्धा. आता केशर आंबा डबल बाटा 5 किलोच्या बॅगमधलं जे रोप आहे 4 फूट उंची आहे. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 225 रुपयानं पोच होतं आहे. आज दिनांक 24 जुलै 2025चा व्हिडिओ आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 1982ची नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, अनुदानला बिल. आता केशर आंबा जर म्हटलं तर डबल वाटा म्हटलं तर आपल्याला फास्ट वाढ मिळणार, रोपाची जी ग्रोथ आहे ती फास्ट होणार आणि रोप जे कीड रोगाला बळी पडणार नाही, कारण दोन कोया असल्यामुळं दोन कोयीवरती बांधलेलं कलम आहे, एक जीव झालेलं कलम आहे, त्यामुळे आपल्याला रोपाची वाढ ही झपाट्याने मिळणार, त्याचबरोबर रोप निरोगी राहणार आणि झाडाचं आयुष्यमान वाढणार. आता डबल वाटा ही 5 किलोमध्येच का तयार होतात तर कारण दोन कोया एकत्र असल्यामुळं त्यासाठी आपल्याला जे रोप लावणार आहे आपण हे 5 किलोच्या बॅगमधलं रोप असेल तर दोन कोया एकत्र बसतात आणि त्याच्यावरती कलम बांधलं जातं. आता हे रोप 2.5 वर्षाचं आहे. 2.5 वर्षाचं रोप असल्यामुळे आपल्याला लावलं की जमिनीमध्ये येणाऱ्या वर्षातच, चालू वर्षातच 2 ते 5 किलो आंबा धरता येतो. आता लागवड अंतर जे असतं ते 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6 या अंतरानं लागवड करायची आहे. एकरामध्ये 650, त्याचबरोबर 550 रोपं लावू शकतो. आणि कोकणातील प्युअर केशर आंबा आहे, आपण पानावरून बघू शकतोय. ही जी कलमं आहेत ही स्वतः आपण बांधलेली आहेत, कारण आपली नर्सरी जी आहे ती 35 एकरात नर्सरी आहे, 1982ची नर्सरी आहे, 250 कामगार आहे, 40 कोटीची उलाढाल आहे. आणि ही जी रोपं आपण स्वतः बांधल्यामुळं आपल्याला खात्रीची रोप मिळणार, सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल, भाऊसाहेब फुंडकर असेल, रोजगार हमी योजना असेल, नानाजी देशमुख योजना असेल, यासाठी अनुदानला बिल मिळेल. आता केशर आंबा ज्यावेळी आपण लावतो एक महिन्यानंतर, आता ह्याचं लागवड अंतर 12 बाय 6, आता मी मोठ्या प्रमाणात जी दिलेले आहे ते कोकरे सर म्हणून आहेत, रिटायर मुख्याध्यापक आहेत, देवापूरला होते, कामत आटपाडीमध्ये गाव आहे. त्याचबरोबर त्यांचे नातेवाईक संजय महानवर साहेब असतील वडापुरीमध्ये. तर अशा ठिकाणी ही जी रोपांची लागवडी झालेली आहेत तर लगेच उत्पादन घेतल्यामुळं शेतकरी बंधूंना आपल्याला बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आणि हा पॅटर्न माझ्या नर्सरीनं म्हणजे आम्ही तयार केलेला आहे. डबल बाट ही संकल्पना की दोन कोया जर एकत्र बांधल्या तर आपल्याला व्हिनेगर कलम म्हणजे दोन कोयांचं एकत्र जर लावलं तर झाडाची आपल्याला आयुष्यमान असेल, कीड रोगाला बळी पडणार नाही आणि शेतकरी बंधूंना एकदाच खर्च होईल पण उत्पादन चांगलं मिळेल. आता हे रोप लावताना आपण 12 बाय 6 वरती लावतोय. ट्रॅक्टरनं सरी पाडा किंवा JCBनं चारी घ्या, जिथं रोप येतं तिथं आपल्याला खड्डा घ्यायचा आहे. खड्डा घेतल्यानंतर खड्ड्यामध्ये शेणखत, निंबळपेंड, थिमेट <clears throat> हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या सातव्या दिवशी आळवणी करायची आहे. आता रोपाचे शेंडे कट करण्याचे शेतकरी बंधूंना माहीत नसतं, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते दाखवतोय. कमीत कमी निबार भाग काळी काळी झालेले बघून एक बोटाचं पेळ ठेवून शेंडे कट करायचे आहेत आणि इथं 3 पानं काढायची आहेत. 3 पानं काढल्यानंतर झाडाचा 3 फुटवा तयार होतो. 3 फुटवा झाल्यानंतर 2.5 महिन्यानं परत काळा असा निबार भाग बघून शेंडे कट करायचे आहेत. असं केल्यामुळं झाडाला डेरदारपणा येईल, गोल आकार येईल आणि आपल्याला उत्पादनही चांगले घेता येईल. आता <clears throat> केशर आंबा जर म्हटलं तर हा प्रत्येक वर्षी आपल्याला बाजारात चांगला दर मिळतो आणि झाडाचं आयुष्यमान वाढेल तसं उत्पादन वाढत जातं. आता केशर आंब्याचं जर वैशिष्ट्य म्हटलं तर इतर आंबा हा आपल्याला पै पाहुण्यांनाच द्यावा लागतो, कारण दशेरी, तोतापुरी, आम्रपाली हा आंबा जर म्हटलं तर पै पाहुण्यांनाच दिला पाहिजे. पण केशर आंबा हा बाजारात विकता येतो आणि आपल्याला नर्सरी शासन मान्य असल्यामुळं आपल्याला रोपं कलमं आपण स्वतः बांधलेले आहेत. आता आपल्याकडे आंब्याबरोबरच इतर फळझाडं म्हटलं तर बुटकी लोटनमध्ये green dwarf, green Malaysian लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, DTTD ही सर्व रोपं मिळतील. त्याचबरोबर चिंच असेल, PKM, Thai चिंच असेल, ॲडव्हान्समध्ये चिंचेची साईज चांगली येते, प्रत्येक वर्षी उत्पादन येतं. त्याचबरोबर चिक्कू, कालीपत्ती, क्रिकेट बॉल. त्याचबरोबर आपल्याला इतर फळझाडं जर म्हटलं तर सीताफळ असेल, संत्री, मोसंबी, आंबा, पेरू, लिंबू, नारळ अशी सर्व रोपं. त्याचबरोबर गार्डनसाठी लागणारे शो प्लांट असतील, इनडोअर प्लांट असतील, त्याचबरोबर जंगली रोपं जी आपण ग्रामपंचायतींना देतो, अटल योजना असेल किंवा फॉरेस्टला देतो आपण, ती सर्व रोपं अगदी आपल्याला लहान रोपापासून तयार झाडं मिळतील, फळझाडामध्ये पण तयार झाडं मिळतील, अशी ही नर्सरी आहे. त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला व मार्गदर्शन मिळतो आपल्याला. कुठलं खत कधी वापरायचं, फवारणी कधी करायची, आंबा कसा लवकर आणायचा, ह्यासाठी आपल्याला सर्व मार्गदर्शन केलं जातं. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ए दादा, ही दोन घे. द्या इथे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर का असे नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील आपल्या शेतीमार्फत तर नक्कीच ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि Krushidhan plant Biotech nursery यूट्यूबला चॅनलला सबस्क्राईब करा. जावा, बघा, माहिती घ्या आणि योग्य ते आंब्याची रोपं पाहिजे ते हवी ते रोपं घ्या. 35 एकर जागा आणि हवी ते झाड मागा. आता हे लोडिंग चाललंय आपलं नांदेडसाठी, तर वर्धा नांदेड यासाठी चालले. तर तुम्ही पण या, नक्की भेट द्या आणि पाहू शकता आपली नर्सरी खूपच मोठी आहे. म्हणजे आता पावसाळा चालू आहे त्यामुळे आपल्याला इथं फिरायचं जमना चिखलातून. तर नक्की येऊन भेट द्या मित्रांनो. आणि हे पाहू शकता ही सगळे आंब्याची रोपं किती आहेत. आपल्याकडे इंडोर प्लांट, आउटडोअर प्लांट हे सगळं काही आपल्याकडे इथं अवेलेबल आहे. तर.